सिनेमासृष्टीमध्ये पाडव्याच्याच दिवशी शोककळा पसरली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेते हे काळाच्या पडद्याआड गेले आहेत, शेवटचा श्वास घेतलेले आहेत. तर ते नेमके अभिनेते कोण आहेत हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर ते अभिनेते आहेत मोहनदास सुखटणकर यांचे निधन झालेले आहे. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी त्यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. मोहनदास हे गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. दीर्घ आजाराने त्यांचे निधन झाल्याचे माहिती समोर आलेली आहे. मोहनदास यांनी गोव्यात हिंदू असोसिएशनच्या माध्यमातून दीर्घकाळ नाट्यसेवा केली. तसेच त्यांच्या नाट्यप्रवासात दी गोवा हिंदू असोसिएशनला महत्त्वाचे स्थान आहे. या संस्थेत अगोदर त्यांनी कलाकार म्हणून प्रवेश केला होता. नंतर ते कार्यकर्ता भूमिकेत वावरले. मोहनदास त्रिपाठी सुखटणकर यांचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी झाला होता. वडिलांचे नाव त्रिपाठी हे होते. त्यांचे वडील व्यवसायाने डॉक्टर होते. मोहनदास यांचे बालपण गोव्यात झाले होते. त्यांचे प्राथमिक आणि मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण गोव्यातच माशेल आणि म्हापसा येथे झालेले. रायगडला जेव्हा जाग येते, लेकरू उदंड आयुष्य, अखेरचा सवाल, दुर्गा स्पर्श, आभाळाचे रंग आणि मत्स्यगंधा या नाटकांमध्ये त्यांनी काम केले. नाटकाप्रमाणेच त्यांनी कैवारी, जावया माझा भला, चांदणे शिंपीत जा, थोरली जाऊ, वाट पाहते पुनवेची, जन्मदाता, पोरका, प्रेमांकुर, निवडुंग या मराठी चित्रपटातही काम केलेलं आहे. त्याचबरोबर दामिनी, बंदिनी, महाश्वेता या मराठी मालिकेतही त्यांनी काम केलेलं आहे. तसेच आनंदी गोपाळ, सिंहासन, नई दुनिया या हिंदी मालिकेतही ते झळकले होते. त्यांच्या निधनाने मराठी सिनेमासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. तर तुम्हाला मोहनदास सुखटणकर हे आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलच्या वतीने मोहनदास यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि मानाचा मुजरा. धन्यवाद.